अशा तऱ्हेनं आपलं रेडी झालेले आहे स्मोकी स्मोकी अशी सिझलिंग ब्राउनी विथ आईस्क्रीम. आणि तुम्ही घरच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करू शकतात. ह्यासाठी आपण फक्त चॉकलेट प्रीमिक्स, अमूलचं छोटंसं अठरावालं आईस्क्रीम, दहावालं चॉकलेट सिरप आणि तुमच्याकडे असेल तर ऑप्शनल डार्क कंपाऊंड वापरू शकता.
नमस्कार मंडळींनो, मी आहे वनश्री आणि तुमचं स्वागत आहे माझ्या mother daughter रेसिपीमध्ये. तर मला तुम्हाला सांगायला खूप आनंद होतोय, आत्ताच माझे वन के प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत आणि तीन साडेतीन साडेतीन महिन्यांच्या कालावधीमध्ये मी तो टप्पा पूर्ण गाठलेला आहे आणि तुम्ही पण मला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यासाठी मी विचार करत होते की काहीतरी मी आज स्वीट डिश बनवते. मग माझ्या लक्षात आलं की तुमच्या सगळ्यांसाठीच म्हटलं आणि माझ्यासाठी पण होईल म्हणून मी sizzling chocolate brownie with ice cream हे बनवते. आणि मी एवढ्या सोप्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते की तुम्हाला वाटणार पण नाही की आपण बाहेर जाऊन दीडशे दोनशे रुपये देणारी ब्राउनी घरी एवढ्या कमी पैशामध्ये आणि खूप क्वांटिटीमध्ये कशी करता येते ते. तर चला आपण त्याचं साहित्य बघू. आजच्या ब्राउनीसाठी मी इन्स्टंट ब्राउनीसाठी आज मी खरं तर केकचं आपलं जे प्रीमिक्स असते ना ते वापरलेलं आहे, कारण की आपण मैदापासून cocoa powder, baking powder, baking soda घालून पण ब्राउनी बनवू शकतो. पण एवढ्या छोट्याशा ब्राउनीसाठी आपण एवढं सगळं साहित्य आणायचं, त्याच्यामध्येच आपले तीनशे चारशे रुपये जाणार. त्यापेक्षा मग केक प्रीमिक्स तुम्ही पाव किलोचं जर आणलं तर ते तुम्हाला साठ सत्तर रुपयाला मिळतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला तीन दोन तीन वेळेस तर ब्राउनी होते. त्यामुळे मी ते स्किप करून मी डिरेक्ट प्रीमिक्सच कसं बनवायचे मी ते तुम्हाला सांगते. आपण ह्या प्रीमिक्सचं बॅटर करून घेऊयात. साधारणतः पाव किलो मध्ये ना दोन आठ साधारणतः पाव किलो मध्ये एक अडीच तीन वाटा येतं. इथे आपण एक वाटी घेतलेला आहे. हे बॅटर छान असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि तुम्ही बघतात ना, आपण ब्राउनी जेव्हा बाहेर खातो सिझलिंग ब्राउनी, तेव्हा एक छोट्याशा तुकड्याची आणि आईस्क्रीमच्या एका खूपची प्राइस किती असते माहितीये ना तुम्हाला, अडीचशे रुपये. तर आता हे हे जे किती पीसेस होणार आहेत बघा, ह्याचे एक तीन चार तर पीसेस होतील आपले. म्हणजे कधी पण घरी केलेलं खाल्लेलं चांगलं, एकतर पैशांची बचत होते, प्लस हेल्दी आणि हायजिनिक गोष्टी सगळ्या मिळतात आपल्याला. त्याच्यामुळे मी कधी पण घरचंच प्रेफर करेल तुम्हाला. साधारणतः पाच मिनिट आपण हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचंय, एका डायरेक्शन मध्ये फेटायचं. तुम्ही बघा मी कसं करते, सेम तसंच.
आता पाच मिनिट माझं व्यवस्थित असं हे फेटून झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करून कढई थोडंसं प्रीहीट करून घेऊयात. ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्स टाकून घेतलेले आहेत भरपूर. तुमच्याकडे असेल तर टाका, तुमच्याकडे ड्रायफ्रुट्स नसतील तरी पण चालेल. ड्रायफ्रुट्स हे टोटली ऑप्शनल आहे. डबा घेतलेला आहे, डब्याला थोडंसं मी तेल लावून घेते. तुम्ही बटर किंवा तूप लावू शकता, जेणेकरून आपलं जे ब्राउनी आहे ना ते खाली चिटकणार नाही डब्याला. आता हे आपण केलेलं जे बॅटर आहे ना ते तेल लावलेल्या डब्यामध्ये ओतून घेऊयात. इथं मी कढई आधीच तापून घेतलेली आहे पूर्ण पाच मिनिट आणि खाली एक झाकण ठेवून त्यावरती माझा हा डबा ठेवते. आणि हे पूर्ण भाकरीचं आपलं ताट आहे ना त्यानं झाकून घेऊन ह्याच्यावरती काहीतरी ठोंबा वगैरे ठेवून घ्यायचा. हा खलबत्त्याचा भत्ता मी वरती ठेवलेला आहे, तसा तुम्ही पण ठेवून घ्या. गॅसची फ्लेम पहिले पाच मिनिट मी मीडियम करते आणि पाच मिनिटानंतर परत एक वीस ते पंचवीस मिनिट मी एकदम लो फ्लेम करून ठेवते.
तुम्ही इथे बघू शकतात आपला केक किती सुंदर असा बेक झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते सुद्धा. एकदम क्लीन निघले, एकदम इथे काहीच लागलेलं नाही. हे इथं मगाशी मी असं कडेचं हे करताना आलेलं आहे, पण हे केकचं नाहीये. खूप छान बेक झालेला आहे आपला ब्राउनीचा बेस. आता आपण त्याच्यावरती चॉकलेट सिरप वगैरे सोडूयात, आईस्क्रीम ठेवूयात. ते तुम्हाला मी हळूहळू आता प्रोसेसमध्ये सांगते. आता आपण एका ह्याला प्लेटमध्ये काढायचे, त्याच्यासाठी ह्याच्या मी कडा आधी पहिल्यांदा असं मोकळ्या करून घेते, हळूच करायच्या. आणि हा डबा आहे ना असा ह्याच्यामध्ये पालथा घालून एक दोन वेळेस असं मारायचं. आता कळेल, मी देवाला प्रार्थना करते की प्लीज माझी ब्राउनीचा बेस तुटू नको देऊ. मी खूप कष्ट घेऊन मेहनत घेतली, काय माहिती कसं झालंय. येस, तुम्ही बघा थोडंसं नॉर्मल लिटल बिट एवढं तर कुणाचं पण चिटकतं. एकदम कसे आपले ड्रायफ्रुट्स वगैरे दिसायला लागलेत. ह्याला आपण सुलटं ठेवून घेऊयात आणि ह्याच्यावरती थोडंसं शुगर सिरप टाकायचं, दोन चमचे टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आता हे बघा माझा खूप छान आणि परफेक्ट बेक झालेला आहे. जास्त असं पाणी पाणी पण राहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी एक तीन चमचे ह्याच्यावरती शुगर सिरप टाकले. तुमचं खूपच असं रुक्ष रुक्ष झालं असेल तर तुम्ही एक चार ते पाच चमचे शुगर सिरप शुगर सिरप ह्याच्यावरती टाकू शकतात. आता हे झालं आहे मस्त आपलं सिरप टाकून झालं. आता आपण थोडंसं ह्याला मिल्क कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड माझ्याकडे आहे ते एकत्र करून मेल्ट करून घेऊयात. आता आपण ना चॉकलेट मिल्क कंपाऊंड आणि व्हाईट पण कंपाऊंड आहे माझ्याकडे, तुमच्याकडे डार्क चॉकलेट असेल कुठलं पण चालेल, ते मेल्ट करून घ्यायचं. त्यासाठी मी पहिल्यांदा हे एक पाणी गरम करून घेते. पाणी आपलं उकळलेलं आहे, ह्याच्यावरती मी प्लेट ठेवते आणि हा डब्बा ठेवते. ह्याच्यावरती आपण ह्याच्यात आपण हे मेल्ट करून घेऊया. खरं तर आपल्या सिझलिंग ब्राउनी विथ आईस्क्रीमचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे बिडाचा तवा. हा तवा आपल्याला लागतोच. हा तवा नसेल तर काय उपयोगच नाही होणार. आपण कॅफेजमध्ये, रेस्टॉरंट्समध्ये बघतो ते लाकडाचा असते आणि त्याच्यामध्ये आज छोटासा काळा कलरचा पॅन असतो, तो बिडाचा तवा असतो. हा असेल तरच आपली ब्राउनी पर परिपक्व परिपूर्ण झाल्यासारखी वाटेल. त्याच्याशिवाय तो स्मोक आहे ना तो साईडचा फक्त ह्या बिडाच्या तव्यामुळंच निघतो. कारण जेव्हा चॉकलेट साईडला पडतं ना तेव्हा ते जळून चॉकलेट आणि बटरचं धूर होतो. त्यामुळं ही गोष्ट तुम्हाला लागतेच. माझ्याकडे काही छोटा बिडाचा तवा नाही आहे, मोठाच आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट हाच घेतला आणि हा पूर्ण गरम तापून घ्यायचा आहे आपल्याला.
मोठ्या गॅसवरच ठेवा मला वाटतं. मोठ्या गॅसवर टाका.
बघा तुम्ही, आपलं ऑलमोस्ट चॉकलेट हे मेल्ट झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. ह्याला मी कंटिन्यू हलवतीये. सी, थोडंसं राहिलं आहे फक्त, ते पण आता थोड्या वेळात मेल्ट होईल. झालं आपलं चॉकलेट मेल्ट होऊन. आता आपण बिडाच्या तव्यावरती आपली ब्राउनीचा बेस ठेवूयात.
गरम मी नाही करून टाकली. म्हणजे असं पडलं तरी ते पातेल्यातच.
तुमच्याकडे बटर पेपर किंवा सिल्वर पेपर असेल तर तुम्ही तो टाकून घ्या. माझ्याकडे होता तो मी टाकलाय. आता ह्याच्यावरती मस्त मी अमूलच्या आईस्क्रीमचे स्कूप टाकून घेते. यावरती आपण आपण मेल्ट केलेलं मिल्क कंपाऊंड, डार्क कंपाऊंड किंवा चॉकलेट कंपाऊंड जे असेल ते टाकून पसरून घ्यायचं. आणि चॉकलेट सॉस जे आहे, चॉकलेट सिरप, ते सगळीकडे पसरायचं. चॉकलेट सिरपचं दहा रुपयाचं सॅचेटही तुम्हाला मिळतं, ते तुम्ही आणू शकतात.